नमस्कार माऊली, Jeewan Sadhana या आपल्या कुटुंबामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आता ज्या वेळेला मी कमेंट वाचतो, तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं मी ज्या वेळेला चालू करतो त्यावेळेला एक प्रश्न मला कॉमनली अनेक साधक विचारतात, तो म्हणजे आपल्या घरावर जर अखंड करणी केलेली असेल किंवा सारखा सतत त्रास होत असेल तर त्यावेळेला काय करावं? तेव्हा बघा, जरा आठवा, मी तुम्हाला एक उपाय सांगितला आहे, तो उपाय तुम्ही तुमच्या घरातच करू शकता आणि तो उपाय म्हणजे तुमच्या घरात देव्हाऱ्यामध्ये अखंड दिवा लावणं. आता अखंड दिवा का, त्याचं कारण काय, हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. तेव्हा तुमच्या आयुष्याचा मौल्यवान वेळ मला ह्या व्हिडिओसाठी हवा आहे आणि हे कारण तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे. आणि अखंड ज्योत जर तुम्ही लावली, दिवा जर अखंड लावलात तर त्याने काय मार्ग निघतो हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. आता नवरात्र असो किंवा एखादा सण असो, आपण त्या दिवशी म्हणजे त्या सणावाराला अखंड दिवा लावतो. काही कारणास्तव बघा ती वात असते ती जास्त वाढते आणि काही कारणास्तव काही कारण नसेल तरी देखील ती वात विझते. मग आपल्याला असं वाटतं की बाबा अचानकपणे जर वात विझली तर त्याचं काय कारण असेल, काय करायचं आता? तर घाबरून जाऊ नका, कुठलाही दोष लागत नाही. आता ज्या वेळेला आपण दिवा लावतो, अखंड दिवा तिथं पेटवतो, ती वात जी अखंड असते त्या वातीमधून आपण आपल्या देव्हाऱ्यातल्या सर्व देवतांचे आवाहन करतो आणि त्यांचं जे दैवी शक्तीचं तत्व आहे त्या दैवी शक्तीच्या तत्वावर आपण त्यांना विनम्रपणे आवाहन करत असतो की तुम्ही इथे माझ्या घरात उपस्थित राहा, ह्या दिव्याच्या स्वरूपात तुम्ही साक्षात इथं प्रगट व्हा. भोदीप ब्रह्मस्वरूप सत्वम अंधकार निवारकम इमाम मया कृता पूजाम गृहस्तेजः प्रवर्धया. की दिवा जो आहे तो ब्रह्मस्वरूप आहे, त्याला कुठलाही अंत नाही. आणि ह्या ब्रह्मांडामध्ये जेवढी दैवी तत्व आहेत किंवा जेवढी दैवी शक्ती तुमच्या देव्हाऱ्यात तिथं उपस्थित आहेत त्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व किंवा त्या दैवी शक्तींचं पूजन केल्याबरोबर, तो दिवा लावल्याबरोबर त्यांना त्या वातेमध्ये, त्या आगीमध्ये, त्या ज्योतीमध्ये आव्हान करून एकवटायचं काम तो तुमचा दिवा करत असतो. आणि म्हणूनच जर तुम्ही अखंड दिवा लावलात, संरक्षण हे आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे. मग आपण फक्त अर्धा किंवा एक तास दिवा लावणं चांगलं की अखंड दिवा लावणं चांगलं, हा प्रश्न तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. आता अखंड दिवा लावण्यामागचं कारण, तुमची व्यथा मी समजू शकतो. जर तुम्ही वेगळे राहत असाल, तुमची फॅमिली जर वेगळी असेल किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही दोघंही पती पत्नी नोकरीला असाल आणि किंवा तुमच्या घरात तुम्ही कामावर गेल्यानंतर घरात कोणीही नसेल, तर अशा वेळेला 24 तास किंवा अखंड दिवा लावणं हे अशक्य आहे. पण तरीही तुम्ही घरी आल्यानंतर कमीत कमी तुम्ही जोपर्यंत घरी आहात, जेवढा वेळ तुम्ही घरी आहात तेवढा वेळ तरी तो दिवा तुम्ही लावावा ही तुम्हाला मी विनंती करतो. कारण ज्या वेळेला आपण आपल्या देव्हाऱ्यातील सर्व देवतांचे आवाहन करून किंवा आपल्या कुळदेवता, आपल्या ग्रामदेवता यांचे आवाहन करून आपण जेव्हा दिवा लावतो त्यावेळेला त्या दिव्यातील जी ज्योत असते ती तुमच्या देव्हाऱ्यातील सर्व दैवी तत्वांना एकत्रित करत असते. आणि जेव्हा आपण पूजा करतो, आरती करतो, तेव्हा तो प्रज्वलित असलेला दिवा, अखंड दिवा नैसर्गिक कारणाने वाढतो. आणि जर अशा वेळेला ती वात वाळली किंवा जास्त जळायला लागली तर कुठल्याही प्रकारची शंका मनात आणू नका किंवा कुठल्याही प्रकारची भीती मनात तुम्ही बाळगू नका. स्त्रिया ज्या वेळेला देवपूजा करतात, वात लावतात, त्यावेळेला हळद कुंकू तुम्ही नक्की तिथे वाहा. जर तुम्ही स्त्री असाल तर हळद कुंकू दोन्हीही वाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या कपाळी लावावं आणि जर पुरुष असतील तर पुरुषांनी केवळ कुंकू लावावं आणि त्याच्यानंतर जर ती वात विझली असेल तर पुन्हा तुमचा दिवा प्रज्वलित करावा. ह्या विषयाच्या माध्यमातून मला तुम्हाला इतकंच सांगायचं होतं की अखंड दिवा का महत्त्वाचा आहे. आशा करतो की आजचा हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण झाला असेल किंवा या विषयातून तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं समजलं असेल. महत्त्वाची माहिती समजली असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला एक लाईक करण्यामध्ये काहीच हरकत नाही. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.